जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात निष्पाप भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एक मेणबत्ती श्रद्धांजली मोर्चा आयोजित करण्यात आला होता. शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता इंदिरानगर नाका ते कामगार हॉस्पिटल नाका असा हा मेणबत्ती मोर्चा काढण्यात आला. शिवसेना परिवार ठाणे व एकनाथ अनंत भोईर यांच्या पुढाकाराने सदर कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे, ज्येष्ठ माजी नगरसेवक व कोपरी पाचपाखाडी समन्वयक एकनाथ अनंत भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच परिवहन समितीचे माजी सभापती दशरथ यादव, ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्यासह माजी नगरसेविका राधा फतेहबहादूर सिंग, ज्येष्ठ शिवसैनिक नूर मुजावर, सईद शेख, कलीम शेख, अल्पसंख्याक विभाग इतर पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, सर्व पक्षीय बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस राम रेपाळे व एकनाथ भोईर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अधिक माहिती दिली व मृतांना श्रद्धांजली वाहत पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधासाठी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते भवानीनगर चौक इथपर्यंत हिंदू आणि आपण बघत असाल मुस्लिम धर्मीय सुद्धा मोठ्या संख्येने ह्या कॅन्डल लॉंग मार्चमध्ये सामील झालेले आहेत. संपूर्ण देशामध्ये एक संतापाची भावना उसळलेली आहे. देशातील सगळे नागरिक हा भ्याड हल्ला याचा निषेध करत आहेत. देशातील कुठलाही नागरिक असो, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, प्रथमच पर्यटकांवर हल्ला करण्याची वेळ आहे आणि हे धाडस ज्या पाकड्यांनी आणि अतिरेक्यांनी दाखवलेलं आहे, त्यांना तशाच सडेतोड उत्तर दिल्याशिवाय हा भारत देश हिंदुस्थान राहणार नाहीये. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी परवाच इशारा दिला आहे, हे कल्पनाही करू शकणार नाही अशा प्रकारची शिक्षा आपला देश त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण चॅनलवर पाहत असाल की अतिरेक्यांना आपले शूरवीर असे फौजी त्यांना शोधून शोधून चुन चुन के मार रहे हैं. या तीव्र भावना संपूर्ण देशामध्ये आहे आणि असा पुन्हा कधीही त्यांनी डोकं वर काढू नये म्हणून त्यांचं पाणी सुद्धा पाकड्याचं आपल्या देशाने बंद केलेलं आहे. देशातील सर्वच पक्षीय एकवटून या हल्ल्याचा निषेध करत आहे. आपल्या महाराष्ट्रातील सुद्धा कितीतरी पर्यटक, हजारो पर्यटक तिथे अडकले होते. त्याच्यासाठी स्वतः महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब आणि खूप असे टीम्स तिथे गेल्या आणि त्यांना सुखरूप विमानाने आणण्याचं काम सुरू झालेलं आहे. आतापर्यंत दोन तीन विमानं इथे पोहोचलेले आहे. अजूनही उरले सुरले लोक आम्हाला पदाधिकाऱ्यांना मेसेज करताय, व्हॉट्सअप करताय, साहेब आमचे लोक इथे 8 अडकले, 10 अडकले. खूप गांभीर्य, लोक घाबरलेले आहे. पर्यटकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे आणि ते वातावरण घालवण्यासाठी, त्यांना सुखरूप आणण्यासाठी आपले सगळी लोक काम करतायत आणि यशस्वीपणे इथे आणतायत. जखमींना तिथे उपचार करण्याची सुरुवात झालेली आहे. परंतु हा भयान हल्ला याच्याबद्दल तीव्र संतापाची लाट या देशामध्ये आमच्या सगळ्यांचं, देशवासियांचं रक्त खवळलेलं आहे आणि त्यांना शिक्षा दिल्याशिवाय कुठलाही भारतीय शांत बसणार नाही. वंदे मातरम, भारत माता की जय!
अतिशय क्रूर आणि नीच असा काम या पाकिस्तान धार्जिण्यांनी केलेलं आहे. या आतंकवादी या भारतामध्ये येऊन निष्पाप जे पर्यटक ज्या काश्मीरला गेले होते फिरण्यासाठी, त्यांना त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची हत्या केली. अतिशय असं क्रूर ही हत्या आहे. आपण पाहतोय, अगदी एक तर 7 दिवस झाले होते त्या लग्नाला आणि त्या अशा त्यांचा सुद्धा हत्या करण्यात आली. म्हणजे एवढी क्रूर आणि नीच काम हे पहिल्यांदा मला वाटतं पर्यटकांवर जर हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याचा बदला, खून का बदला खून से लेंगे. माननीय या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलेलाच आहे, इनको एक को भी नहीं छोडेंगे. आणि या भारताचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी सुद्धा त्याच प्रकारे इशारा दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो, जर माणुसकीचा झरा कोणामध्ये वाहत असेल तो तो या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि या विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे केवळ इथे थांबले नाही, केवळ घोषणाबाज्या केल्या नाही, तर ते स्वतः काश्मीरमध्ये गेले आणि त्या ठिकाणी पर्यटकांना सुरक्षित आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम केला. त्याचबरोबर त्या ठिकाणचा एक मुस्लिम बांधवाने खरोखर आपल्या या पर्यटकांना वाचवण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. तो जरी मुस्लिम होता, परंतु तो देशप्रेमी मुस्लिम होता आणि म्हणून त्याचा घर बांधण्याचे पूर्ण जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि त्याचबरोबर त्याला 5 लाखाचा त्या ठिकाणी त्याच्या परिवाराला बक्षीस सुद्धा दिला. कारण त्यांनी तो मुस्लिम, तो धर्म पाहिला नाही, जात धर्म नाही पाहिला, परंतु आपले जे भारतीय आहेत ते भारतीयांना वाचवण्याचं काम त्यांनी केलं आणि ते क्रूरतेने ज्यांचा हल्ला करत होते त्यांच्या बंदुकी खेचण्याचं काम तो त्या ठिकाणी करत होता. ही मीडिया दाखवत नाही, खरं तर हे दाखवायला पाहिजे. आज आपण पाहतोय इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सर्व याच्यामध्ये त्यांच्या भावना तीव्र आहेत आणि त्यांना एकच आहे की या पाकिस्तानाला धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि म्हणून खून का बदला खून से लेंगे.
परवा दिवशी झालेला भ्याड हल्ला, त्याचा मी मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसंच आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे स्वतः जातीने जाऊन तिथे लक्ष घातलं, त्याबद्दल अनेकांचे फोन मला येतात, साहेब, असे मुख्यमंत्री होणे नाही. तरी या पाकिस्तान भडव्यांचा मी जाहीर निषेध करतो.